स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे भाजपमध्ये जाणार अशी राज्यभरात चर्चा असताना ही अफवा असून उलट सुलट बातम्या देऊन चर्चा करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा विरोधकांचा डाव असू शकतो, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलंय.
स्पष्टीकरण आपलं खरंच आली आहे का आपल्याला तशी काही ऑफर?
अशा बातम्या कोण पेरते मला माहिती नाही, परंतु प्रत्यक्ष माझ्याबरोबर कोणीही संपर्क साधलेला नाही. केंद्रीय पातळीवर कुणी असं काही म्हणजे ज्या बातम्या आलेल्या आहेत तसं काही फोन नाही किंवा असा निरोप काही आलेला नाही. परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या काही मध्यस्थी येतात, तुम्ही दिल्लीला आलं पाहिजे, काही लोकांना भेटलं पाहिजे, अशा प्रकारचं मत व्यक्त करतात, मला बरोबर घेऊन जाण्याचा आग्रह करतात, पण त्याकडे मी फारसं काही लक्ष दिलेलं नाही आहे. कारण मुळामध्ये आम्हालाच त्याच्यामध्ये स्वारस्य नाही. एका बाजूला महाविकास आघाडीकडूनही अशीच विचारणा होत असते, त्यांच्याही काही उलटसुलट बातम्या येत असतात, ही जागा सोडली, ती जागा सोडली. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका ही स्पष्ट आहे. 2 वर्षापूर्वीच आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे. जेव्हा आम्ही महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडलो त्याचवेळी ठरवलं होतं की इथून पुढं शेतकरी चळवळ आणि त्याच्या पलीकडं आपण काही कुठल्या आघाड्याशी संबंध ठेवायचा नाही. आणि म्हणून आम्ही जिथं आवश्यकता आहे, जिथं काही सभागृहामध्ये आपले प्रतिनिधी जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढवायच्या. आम्हाला कुणी मदत करणार असेल तर गोष्ट वेगळी, परंतु आम्ही कुठल्या आघाडीत जाऊन आता आघाडीतून मत मागायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. कारण शेवटी या आघाड्याचा जो जाहीरनामा असतो, ज्या जाहीरनाम्याशी जे विरोधात लढतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि जे जाहीरनामा घेऊन सत्तेत येतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि फसगत होते ते सर्वसामान्य जनतेची. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला काही स्वारस्य नाही आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आता ठरवलेलं आहे की आमचे उमेदवार जे आम्ही उभा करणार आहोत निवडणुकीला, त्याचं काय करायचं हे मतदारांनी जनतेनं ठरवावं.
साहेब, आपल्या विरोधकांचा डाव असेल का असं अफवा पसरवण्याचा, आपण भाजपमध्ये जाणार?
शक्यता आहे, कारण एखाद्या वेळेस अफवा निर्माण करून किंवा अशा बातम्या उलटसुलट तयार करून मतदारांच्यामध्ये संभ्रम निर्माण करणं ही शक्यता काही नाकारता येत नाही.
साहेब, शेतीवरती कर लावण्याचं धोरण केंद्र सरकारने आखलेलं आहे, त्या संदर्भातलं आज सादरीकरण सुद्धा होणार आहे. काय भूमिका आहे आपली एक शेतकरी नेते म्हणून?
शेतीचं धोरण सगळं कृषी भवनमध्ये बसून ठरतं आणि त्याला सल्ला देण्याचं काम नीती आयोगामध्ये बसणारे विद्वान करतात. ह्या विद्वानांचा आणि गावाचा शेतीचा काही काडीमात्रही संबंध नाही. त्यांनी कधी त्यांना गाजर कसा आहे, ऊस कसा आहे, ऊसाला गूळ कुठं